चोपडा येथील नगरपालिकेच्या मागील परिसरामध्ये सुरू असलेल्या कुंटणखान्यावर चोपडा पोलिसांच्या पथकानं छापा टाकला. या कारवाईमध्ये एकूण साठ महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून कुंटणखाना चालवणाऱ्या अकरा महिलांविरुद्ध चोपडा शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं.
नगरपालिकेच्या पाठीमागील परिसरात अवैधरित्या सुरू असलेल्या कुंटणखान्यावर चोपडा येथील उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे, शहर पोलीस ठाण्यातील निरीक्षक मधुकर सावळे आणि ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांच्या मार्गदर्शनात पोलीस पथकाने कारवाई केली. यामध्ये जिल्ह्यासह परराज्यातील साठ तरुणी आढळून आल्या, तर कुंटणखाना चालवणाऱ्या दहा महिलांवर चोपडा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. दरम्यान पोलिसांनी कुंटणखान्यावर धाड टाकली. यावेळी एकही गिराईक नव्हते. पोलिसांनी पाच दलाल, दहा मालकीन महिलांसह साठ महिलांना ताब्यात घेत पोलीस ठाण्यात आणले. या परिसरात पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, नेपाळमधील तरुणी वेश्या व्यवसायासाठी आणल्या जातात अशी चर्चा आहे. कुंटणखाना सुरू असलेल्या ठिकाणी ग्राहक म्हणून येत असलेल्या लोकांच्या दुचाकींची चोरी होत असल्याच्या तक्रारी वाढल्या होत्या. पोलीस अधीक्षक यांनी काही दिवसांपूर्वी घेतलेल्या बैठकीत या दुचाकी प्रकरणाचा शोध घेण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर पोलिसांनी कुंटणखान्यावर धाड टाकली असून त्यातील दहा महिलांवर गुन्हा दाखल करण्यात आले आहेत आणि बाकी महिलांना जळगाव येथील आशादीप या ठिकाणी पाठविण्यात आले असल्याची माहिती चोपडा पोलीस निरीक्षक मधुकर सावळे यांनी दिली आहे.
काही दिवसापासून अशा चोपडा शहरामध्ये एक वार्ड नंबर चौतीस या ठिकाणी रेड लाईट एरिया आणि काही लोकांनी वेश्या प्रवृत्ती करतायत अशा माहिती प्राप्त झाल्या होत्या. माहिती प्राप्त झाल्यानंतर आपला एस डी पी ओ आणि चोपडा शहर पोलीस यांचे पी आय त्यांनी प्लॅन करायला सुरू केलं. कालच्या सायंकाळ कालच्या दिवशी सायंकाळी एका पंटरनी त्या एरियामध्ये पाठवण्यात आले होते आणि पंटरनी त्या एरियामध्ये प-, पैशाचे ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर पोलिसांना इशारा दिला. पोलिसांना इशारा दिल्यानंतर तिथं पोलीस टीम पोहोचला आणि तिथं एकूण अकरा मालकीन म्हणजे पिम्स या महिला तिथं, अ, स-, तिथं दिसून आल्या आणि त्या एरियामध्ये अकरा लोकांना आम्ही ताब्यात घेतलं आणि ओ टोटलमध्ये एक पन्नास महिलांना आम्ही, अ, विक-, रेस्क्यू करण्यात आलेलं आहे, अ, सुटका करण्यात आलेला आहे. आणि ही जे पन्नास महिलांना आम्ही, अ, आशादीप वसतिगृह महिला सुधारगृहामध्ये कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना तिथं ठेवण्यात आलं आणि जे अकरा आरोपी आहे अकरा आरोपींना आम्ही अटक करण्यात आलेलं आहे.
सगळे आरोपी आहेत, पार्श्वभूमी काय?
आरोपीचं, अ, याच्यापूर्वी कोणत्या कोणत्या गुन्ह्यामध्ये सहभाग आहे त्याचा आपला शोध चालू आहे आणि याच्यापूर्वी पण मागच्या वर्षी पण एक नऊ आरोपीला त्या एरियामधूनच त्यांना अटक करण्यात आले होते. त्या नऊ आरोपीपैकी हा काही लोक या गुन्ह्यामध्ये पण आहेत, अ, अशा आतापर्यंत समजलेलं आहे. पुढील तपास चालू आहे.
या काही इतर राज्यांच्या पण महिला याच्यामध्ये.
समावेश आहे का? जवळच मध्य प्रदेशची सीमा आहे.
आहेत ते पन्नासपैकी काही लोकांचं ॲड्रेस मध्य प्रदेशचं पण आहे, काही लोकांचं मध MAHARASHTRA चं पण ॲड्रेस आहे, बाहेरचे पण लोक आहेत. ते प्रथमतः आता सर्व लोकांनी चोपडाचा ॲड्रेस दिला, त्यांचं पूर्ण आयडेंटिटी व्हेरिफिकेशन चालू आहे. आयडेंटिटी पूर्ण व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ही मूल कुठलं राहणार आहे ही गोष्ट आपल्याला समजेल.
महिलांना काही दाबून ठेवण्यात आलेलं होतं का?
हां, ते जे अकरा आरोपी आहे मालकीन आहे ती पन्नास मुलींना दाबून ठेवलं होतं आणि त्यांच्याकडनं वेश्यावृत्ती करायला त्यांच्याकडे जबरदस्ती करायला लावलं होतं.
N T V news Marathi, Chopra, Jalgaon.